बालभारती कथा विश्व. छान अशी कविता जन्मभूमी. वासुदेवशास्त्री खरे. वासुदेव वामनशास्त्री खरे, जन्म अठराशे अठ्ठावन्न, मृत्यू एकोणावीसशे चोवीस. कवी, नाटककार आणि इतिहास संशोधक. समुद्र यशवंतराव ही त्यांची काव्य. शिवसंभव, उम्रमंगल इत्यादी नाटके. नाना फडणवीसांचे चरित्र, ऐतिहासिक लेखसंग्रहाचे बारा खंड इत्यादी त्यांची साहित्य आहेत. ही कविता फुटकळ चुटके या काव्यसंग्रहातून घेतली आहे. जननी इतकेच जन्मभूमीबद्दलही माणसाला प्रेम वाटते, तेच या कवितेत व्यक्त झाले आहे. पोटासाठी भटकत जरी दूरदेशी फिरेन, मी राजाच्या सदनी अथवा घोर रानी शिरेन. नेवो नेते जड तनूस या दूर देशा सदैव, राहे चित्ती प्रिय मम परी जन्मभूमी सदैव. वेळोवेळी तुजसी बघुनी नेत्र संतुष्ट व्हावे, इच्छा होते परी तुजकडे चित्त हे मात्र धावे. यावे हे हे परी अससी तू शेकडो कूस दूर, आहे त्याच्या त्वरित मग्ना विघ्न हे दुर्निवार. होतो लहान बहु खेळून तृप्त झालो, अंकी तुझ्या तिथून थोरपणी निघालो. माते समीप असती परी थोर होती, तेव्हा पिले सहज सोडुनी तीस जाती. लाटा आपटता उठे ध्वनी शिरे तो ज्याचिया कंदरी, ऐसे पर्वत दुर्ग शोभती अति प्राचीन ज्यांच्या शिरी. धो धो शब्द करीत त्यातून झरे खाली कसे धावती, पाणी तेच पिऊन बाग उठती शोभा तयांते किती. आंबे पोफळी साग नारळी तटी दाटे तरूंचे बन, झोके घेती सुरम्य चंचल जरी छाया तयांच्या घन. आकाशी जणू की विजा तळपती मासे जळी त्यांपरी, खाड्या त्या तर जन्मभूमी नयनी पाहीन केव्हा तरी. वासुदेवशास्त्री खरे यांची ही कविता जन्मभूमी. जननी इतकेच जन्मभूमीबद्दलही माणसाला प्रेम वाटते, तेच या कवितेतून कवीने व्यक्त केले आहे. जन्मभूमी ही कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.